धुळे येथील कचरा डेपो ज्या ठिकाणी त्याचा खतात रूपांतर करण्यात येतं त्या ठिकाणी काल मोठी आग लागलेली होती सुमारे पंचवीस तीस पाण्याच्या अग्निशमक दलाच्या गाड्यांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला परंतु अजूनही ती आग अजून धगधगत आहे धुळेकर नागरिक जानकार नागरिक नेहमी चर्चा करत असतात की ही आग लावली की लावण्यात येते लागली की लावण्यात येते याबाबत बाबतीत महानगरपालिका खुलासा करत नाही ओके करू सुरू नमस्कार मित्रांनो मी व्यंग चित्रकार राजेंद्र सोनार व्यंग नगरी लाईव्ह धुळे गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून मी हे जे कचरा डेपोला आगी लागतात त्याच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न केला मी हरित लवादाकडे सुद्धा तक्रार केली महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव सौनिक मॅडम यांच्याकडे सुद्धा तक्रार केली महानगरपालिकेकडे तक्रार केली परंतु या लावण्यात येणाऱ्या आगी विरोधात कोणतीही कारवाई आतापर्यंत झालेली नाहीये आपल्यासोबत ललित माळे आहेत शिवसेनेचे नेते व सामाजिक कार्यकर्ते त्यांनी हा प्रश्न हातात धरलेला आहे ललित भाऊ तुम्ही सांगा या आगी कशा काय लागतात या आगी लागण्याचा प्रकार नेमका दोन हजार सतरा पासून वाढलेला आहे घन कचरा व्यवस्थापनाचा जो पहिला टप्पा आलेला होता पंचवीस कोटीचा त्याच्यानंतर हा प्रकार सर्व वाढत गेला दोन हजार एकोणावीस पर्यंत या ठिकाणी सर्व विरोधी पक्षातल्या नेत्यांनी ने आंदोलन केलं पत्रकारांनी पत्र त्या ठिकाणी छापून आणलं पण या ठिकाणी काही फरक पडला नाही दुसरा टप्पा आला बत्तीस कोटीचा म्हणजे एकूण मिळून पंचावन्न साठ कोटी रुपयाचा हा जो घनकचरा व्यवस्थापनाचा जो काही विषय होता याच्यामध्ये यांची मशनरी नेहमी बंद पडलेली राहते त्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये कचऱ्यावर प्रोसेस करून खत बायोमेट्रिक खत बनवून शेतकऱ्यांना किंवा इतरांना विकण्यासाठी हा सगळा प्रोजेक्ट होता मित्रांनो यांनी ह्या ठिकाणी कधीच तो घनकचरा व्यवस्थापनाचा विषय ठेवला नाही हा कोट्यवधीचा जो काही भ्रष्टाचार होता हा दाबण्यासाठी यांनी वेळोवेळी कचऱ्यावर आ आग लावण्याचा प्रकार घडवला आणि आज या सर्व विषारी धुरामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की लोकांना डोळ्यात जळजळ घशात खवखव असे इतके रो, रोग प, या ठिकाणी वरखेड्यातल्या जुन्या धुळ्यातल्या भागातल्या तसेच मार्केटच्या मागच्या भागेत लोकातल्या लोकांना या आगीच्या दुरामुळे खूप त्रास होते जळजळ होते परंतु याकडे प्रशासनाचं सत्ताधाऱ्यांचं नेहमी दुर्लक्ष झालेलं आहे आमचं असं म्हणणं आहे की पाच वर्षापासून सहा वर्षापासून जी आग लागते याची कसून चौकशी झाली पाहिजे याची सायटी चौकशी झाली पाहिजे कि कोट्यावधीचा जो जनतेचा पैसा आहे याचा हिशोब हा गेला कुठं हा हिशोब लोकांना समजायला हवा आणि याची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे तुम्ही चौकशीची मागणी करत आहात माझी तर ही मागणी आहे की ही संघटित गुन्हेगारीचा हा प्रकार आहे आणि पर्यावरणाचं अब्जावधी लोकांचं पर्यावरणाचं या ठिकाणी नुकसान होत आहे जुन्या धुळ्यातल्या असेल किंवा या पाच किलोमीटरच्या परिसरात जो एरिया आहे त्या ठिकाणी पर्यावरणाचा त्रास हा लोकांना होत आहे श्वसनाचे त्रास सुरू झालेले आहेत लहान बाळांना लहान वयात त्यांना श्वसनाचे त्रास लागतात त्या। त्यांचे फफूस खराब होतात याला जबाबदार असलेल्या लोकांवरती मकोका कायदा का लावण्यात यावा व त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व या आगी कायमस्वरूपी बंद व्हाव्यात पूर्ण महाराष्ट्रात कुठेही अशा आगी आगी लागण्याच्या घटना घडत नाहीत राजेंद्र सोनार व्यंगनगरी लाईव्ह धुळे